सोलापूरच्या ST स्टँडमधील रेस्टरूममध्ये वादाचा प्रकार घडला असून एकाला मारहाण करून त्याच्या अंगावर मटणाची उकळती भाजी फेकून जखमी केल्याने संबंधित इसमाविरोधात फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. 25 एप्रिल रोजी रात्री ही घटना घडली होती. त्याचा गुन्हा 3 मे रोजी दाखल झाला. कुंदन विजय डांगे, राहणार गोलेगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पिराजी बाबुराव गीते व 41, राहणार कासुर्डी खेडेवाडे, तालुका भोर, जिल्हा पुणे यांनी फिर्याद दिली आहे. 25 एप्रिल रोजी रात्री 9:30च्या सुमारास सोलापूर येथील रेस्टरूममध्ये जेवण करण्यासाठी फिर्यादी आणि सहकारी बसले असताना आरोपित हा बाहेरून आला. यावेळी फिर्यादी त्यास इतका वेळ कुठे गेला होता अशी विचारणा केली असता, तू कोण मला विचारणारा, तू काही माझा मालक आहेस का, असे तो म्हणाला. फिर्यादी त्यास समजावून सांगत असताना तू माझ्या बापापर्यंत जातोस का असे म्हणून शिवीगाळ केली. तसेच फिर्यादी खाली बसले असता आरोपिताने दोन्ही हाताने फिर्यादीच्या दोन्ही कानांवर जोरात चापट मारली. आज मटणाची भाजी कशी खातो ते बघतोच असे म्हणून रुमालाने भाजीचे भांडे फिर्यादीच्या दिशेने टाकताना फिर्यादीच्या उजव्या हाताने बचाव करताना गरम भाजी फिर्यादीच्या उजव्या हातावर, छातीवर आणि पाठीवर भाजून गंभीर जखमी केले. तपास फौजदार पाटोळे करत आहेत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन कृष्णहरी बोद्धूल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकास आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन, रेशनिंग दुकानदारांबाबत काही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावा. शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धूल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या, संघटित व्हा. संघटनेमध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क करा.